गेल्या काही दिवसांपासून लांब पल्ल्याच्या ट्रेनमधील विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांसंदर्भातील तक्रारींचे अनेक फोटो आणि व्हिडिओ समोर आले आहेत. यात पुन्हा एकदा अशाच एका सुपरफास्ट एक्सप्रेसमधील फोटो व्हायरल होत आहे, ज्यातील एसी कोच पूर्णपणे विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी भरलेला दिसत आहे. दिल्ली सराय रोहिला सुपरफास्ट एक्सप्रेसच्या फर्स्ट क्लास एसी कोचमधील ही स्थिती आहे. एका युजरने हे फोटो पोस्ट करीत लोक तिकीट न घेता फर्स्ट एसी कोचमध्ये कशा प्रकारे अतिक्रमण करून प्रवास करतात हे दाखवले आहे. कुशाल मेहरा नावाच्या एक्स युजरने दिल्ली सराय रोहिला सुपरफास्ट एक्सप्रेसच्या फर्स्ट एसी कोचमधील हे फोटो पोस्ट करीत या ट्रेनचा प्रवास अतिशय भयानक असल्याचे म्हटले आहे. त्याने या ट्रेनमधील विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांमुळे होणाऱ्या त्रासाबाबत अनेक पोस्ट केल्यात. Vidarbha news bureau, Amravati.